पुणे. कृषी उद्योजकांना भांडवलासाठी नवी योजना. मुंबई. शेती प्रश्नांवर अधिवेशनात विरोधक उठविणार रान. आजपासून पावसाळी अधिवेशन. शक्तीपीठ विम्यावरून आक्रमक. कोल्हापूर. छत्रपती शाहू जयंती राज्यभर उत्साहात. अमरावती. अंडी दरात 10 रुपयांची घट. शेकडा दर 500 रुपयांवर स्थिर. राज्यात दररोज 1 कोटी अंड्यांची मागणी. हिंगोली. हिंगोलीत सोयाबीनला 4100 ते 4560 रुपये दर. कमाल दरात 100 ते 150 रुपयांनी सुधारणा. नवी दिल्ली. लोकसभा अध्यक्षपदी आवाजी मतदानाने ओम बिर्ला यांची निवड. नागपूर. पशुविज्ञान अभ्यासक्रमात पोल्ट्री विज्ञान येणार. पशुवैद्यक परिषदेची केंद्र सरकारकडे शिफारस. सांगली. दुष्काळ निधी अपहरणाप्रकरणी 13 जणांवर फौजदारी. सांगली जिल्हा बँकेकडून तासगाव, जत, आटपाडीत गुन्हे दाखल. पुणे. अरबी समुद्रात ढगांची दाटी, जोरदार पावसाची प्रतीक्षा. विदर्भ मराठवाड्यात वादळी वाऱ्याचा व पावसाचा अंदाज. नगर. दूध मूल्य आयोगाची स्थापना करा, डॉक्टर डगे. पुणे. मका मिलेट्स पीक विकास परिषदेच्या अध्यक्षपदी सूर्यकांत सांडसे. पुणे. बदलता ग्रामीण महाराष्ट्र पुस्तकाचे प्रकाशन. नारायणगाव. कुकडी प्रकल्पातील धरणांनी गाठला तळ, शेतकऱ्यांची वाढली चिंता. पुणे. पर्यावरणाचे नुकसान टाळण्यासाठी बांबू लागवडीस प्राधान्य द्यावे. बेल्हे. मका पिकांवरील लष्करी अळीचे एकात्मिक व्यवस्थापन करा. कळस. शेती निविष्ठा जीएसटी मुक्त करण्याची गरज.
मत्स्य बीजाची निवड, व्यवस्थापनाचे नियोजन. पुणे. बटाटा 900 ते 3000 रुपये.